दैनिक सुपर भारत मराठी वृत्तवाहिनीवर मी आशिष बडवे आपले स्वागत करतो.
पाहूया आजच्या घडामोडी. पाटणबोरी येथील जॅकपॉट हॉटेलमध्ये सोशल क्लबच्या नावाखाली जुगाराचा अड्डा चालविला जात आहे. या आंतरराज्य जुगार अड्ड्यावर पोलिसांनी आज धाड टाकली व 35 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत 45,15,450 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. पाटणबोरी येथे उड्डाणपुलाजवळ जॅकपॉट हॉटेल येथे कोल्ड सिटी सोशल क्लब चंद्रपूरच्या नावाने हा जुगार अड्डा सुरू होता. सीमेलगतचे मोठे व्यावसायिक या ठिकाणी येतात व जुगार खेळतात. पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पांढरकवडा पोलिसांनी आज ही कारवाई पार पाडली. पुढची बातमी आहे पुसद येथून. माणुसकीची भिंत पुसद येथे प्रजासत्ताक दिन निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिला रुग्णांना जीवनावश्यक वस्तूंचे वाण दिले. माणुसकीची भिंतच्या महिला सदस्या मागील 9 वर्षापासून असे विविध उपक्रम पार पाडत असतात. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात महिलांना वाणामध्ये कर्मवीर संत गाडगेबाबा, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, माता रमाईचे पुस्तके व तिळगुळ देण्यात आले. तर नवजात शिशूंच्या मातांना मेडिकल किट, ब्लाऊज पीस व मुलांना कपडे वाण म्हणून देण्यात आले. यावेळी माणुसकीच्या महिला सदस्या मोनिका जाधव, अर्चना गावंडे, रेखा आगलावे, प्रियंका बेले, अलका आगाम, प्रतिभा बुरांडे, पूजा इंगोले, मंजुषा टेकाटे, रश्मी टेकाटे, लक्ष्मी ठाकरे, सीमा मस्के, कीर्ती डंबाळे उपस्थित होते.
आज मकर संक्रांत, हळदी कुंकवाचा सण इथे आम्ही उपजिल्हा रुग्णालय इथे साजरा करत आहोत. दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवतो. इथे नवजात शिशूंच्या मातांना मेडिकल किट, त्यांच्या मुलांना कपडे आणि एक एक ब्लाऊज पीस आणि तिळगुळ देऊन हा सण आम्ही दरवर्षी इथे साजरा करत असतो.
पहा आणि सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल सुपर भारत.